शाहिद भाई, बरोबर नाही केलं राव, फार चुकीचं. शाहिद भाऊ, हे काय लावलं राव? अहो, मला तर खरं वाटणार, पण जे बघणारे जे लोक आहे ना आपल्याला, त्यांना तर खरं वाटणार का?
अहो कासिम भाई, काय बरोबर नाही केलं? काय चुकीचं केलंय?
शाहिद भाई, बंद का केलं तुम्ही राव, ते तर बोला.
नाही, अहो काही बंद केलेलं नाहीये, सर्व काही सुरू आहे. पण आपल्याला जे बघणारे लोक आहेत, जे आपले सबस्क्रायबर आहेत, ते संपूर्ण व्हिडिओ बघत नाही, संपूर्ण माहिती घेत नाही. अहो जी गोष्ट सुरू होती ती बंद होणारच आहे.
कळालं मला, कळालं. अहो ताई दादा, तुम्हाला एक काम करायला लागणार आहे. बघा, शाहिद भाईने बोलले तुम्हाला हे जे व्हिडिओ आहे ना शाहिद भाऊ, काय करायला लागणार?
संपूर्ण बघायला लागणार आहे, माहिती घ्यावी लागणार आहे आणि यावं लागणार आहे,
बिलकुल बिलकुल, संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल, शून्य दराने काय सगळं काय माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात आम्ही दोघं देणार आहे. तर कृपया हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला बिलकुल.
संपूर्ण बघायचं आहे,
चला मग सुरू करू आपण माहिती घेऊ.
माहिती घेऊ.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. स्टार्टिंगला बोर्ड तर भारी बघितलं, शून्य डाऊन पेमेंट मध्ये प्लॉट खरेदी करा किंवा टायटल मध्ये बघितलंच असेल, पण त्याच्याऐवजी शाहिद भाई बरोबर बोलत होतो मी की काय लावलं राव, हे बंद का केलं, हे स्टार्टिंगला आमचं चालू होतं आणि ते कशासाठी होतं, तुम्ही लोकांसाठीच होतं ना. तर मंडळी, संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. कालचा भरपूर लोकांनी व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामधले काही बघितले नाही, पण बघायला गेलं शाहिद भाऊ हजार दीड हजार आरामशीर कॉल आले मला.
अच्छा, आणि
मला असं वाटतं की आता पण फोन चालू केले तर वाजणारच, म्हणजे दोन एक हजार कॉल येऊन गेले कालपासून.
कारण की ऑफरच तशी होती आणि ऑफर आता पण आहे तशीच आहे. पण तुमचे जे बघण्याचे आणि लोक फक्त टायटल बघतात, नंतर तर काय आहे बाबा, कंडिशन्स काय आहे, टर्म्स काय आहेत, त्याच्या मागं काय कारण आहे, या सर्व गोष्टीची माहिती न घेता त्यांना असं वाटतं की फक्त व्हिडिओ बघितला म्हणजे जागा घेतली, प्लॉट घेतला.
हा बिलकुल.
तसं होत नाहीये.
आणि शाहिद भाऊ, मी बोललो पण होतो काल की बघा मंडळी, अशी ऑफर मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय पुण्यामध्ये कोण पण देऊ शकत नाही आमच्याशिवाय. का की इथं डाऊन पेमेंट शून्य होता, डाऊन पेमेंट काय द्यायची गरज नव्हती इथं, बरोबर ना शाहिद भाऊ? ही एकदम एक नंबर ऑफर होती.
बरोबर आहे,
बघा शाहिद भाऊ, आपल्याला भरपूर लोकांनी कॉल केले, भरपूर लोकांनी सांगितलं, ताईंनी सांगितलं, दादांनी सांगितलं, माईंनी सांगितलं, सिस्टरनी पण सांगितलं की भैया कोई भी पैसा ना लगे, सिर्फ हम ई एम I paid करे, ऐसा प्लॉट लाइये, म्हणजे काहीच पैसे भरायची, डाऊन पेमेंट करायची गरज पडणार नाही, असे प्लॉट आणा. तर तेच प्लॉट आणले होते आणि काय हा हा बघा
आहे, आणलेले आहे आणि तुमच्यासाठी आहेत.
फक्त तुम्हाला प्लॉट व्हिजिट करणं गरजेचं आहे.
ओके,
आणि हे जे प्लॉट्स आहेत जे तुम्हाला झिरो टक्के डाऊन पेमेंटनी तुम्हाला जे फक्त ई एम आयवर घ्यायचे आहेत, त्यामध्ये काही टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, त्या तुम्ही नीट ऐकणे आणि लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. कारण कुठलीही गोष्ट ही फ्री फ्रीमध्ये किंवा फुकटमध्ये भेटत नाही.
बिलकुल. हा, फ्री मधून एक आठवलं मला की मंडळी बघा, मी जे जाहिरातीचे व्हिडिओ छोटे छोटे टाकलेले, अथवा पुन्हा मी सांगतो की कोणाला पण घर जागा विकायचे असेल किंवा कोणाचा हॉटेलचा रिसॉर्टचा बिझनेस आहे त्याची जाहिरात करायची असेल शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, लॉंग व्हिडिओमध्ये, तर मला संपर्क करा. आता ते मुद्दा काय माहिती का, बरेचसे लोक शायद कॉल करू राहिलेले म्हणतात की अहो तुम्ही कमिशन घ्या ना, आमच्याकडून कशाला ते पैसे घेतात व्हिडिओ बनवायचे. तर मंडळी माफ करा, आम्ही काय स्टेट एजंट ब्रोकरचं काम करत नाही की इथं जाऊ तिथं जाऊ. पार महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून मला कॉल येऊ राहिलेले की आमचं घर विकायचंय, आमची शेती विकायची. पण मी त्या लोकांना सांगू इच्छितो की ताई दादा, माझे जाहिरातीचे माझे जे व्हिडिओ बनवतो ना त्याचे पैसे मला फक्त द्या, बाकीचं आम्हाला काही कमिशन पाहिजे नाही. डायरेक्टली मालक जे असणार आहे तुमचा मालकाचा नंबरच देणार आहे आणि घेणारे डायरेक्टली आपल्याला बघणारे लोक आहे बरेचसे, ते लोक घेऊ शकतात.
आणि जे इंटरेस्टेड आहेत ते डायरेक्ट तुम्हाला कॉल करणार आहेत, तुमच्याशी मीटिंग करणार आहेत, तुम्हाला त्यांना घर दाखवायचं आहे, रेट बद्दल सर्व फायनल हे तुम्हालाच करणार आहे, करायचं आहे.
बर हम्म बिलकुल बिलकुल
आमचं त्यामध्ये कुठलाही रोल नसणार आहे. फक्त तुमची ऍडव्हर्टायझिंग करणे, तुमचा नंबर कस्टमर पर्यंत, लोक घेणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचवणे, हेच फक्त आमचं काम आहे.
बिलकुल बिलकुल. शाहिद भाऊ, आता एक अजून एक आठवलं मला मंडळी, एक दहा गुंठ्याची ऑफर सांगू का शाहिद भाऊ? दहा गुंठ्याची ऑफर मंडळी, एवढा फायदा आहे ना त्या दहा गुंठे खरेदीमध्ये. बघा, सगळ्यांना असं वाटतं की आपल्याला सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत व्हायला पाहिजे आणि आपल्याला मालकी हक्क दहा गुंठ्यामध्ये पाहिजे. म्हणजे दहा हजार स्क्वेअर फीटचे शेतीचे प्लॉट, तिथं पाणी बी पाहिजे आणि जे लोकवस्ती पण पाहिजे, आणि भले ते ग्रामपंचायतचा रस्ता असू द्या पण रस्ता पाहिजे, कोणाच्या शेतातून जायला नको.
लोकवस्ती पण पाहिजे.
तर असेच प्लॉट तुमच्यासाठी आणलेले अकरा लाखामध्ये थेट दहा गुंठेवाले प्लॉट. बघा मंडळी, अकरा लाखामध्ये दहा गुंठे. आता हे अकरा लाख मी दहा लाख पण बोलू शकतो, कारण की एक लाख रुपये गुंठ्याहीच हे प्लॉट आहे, पण एक लाख रुपये वरती खर्च करायची जरूरत पडणार आहे या प्लॉटसाठी, कारण की टोटल अकरा लाख रुपये खरेदी कर, सात बारा रजिस्ट्रेशन, गव्हर्नमेंटचं रजिस्ट्रेशन असणार आहे, सरकारी रजिस्ट्रेशन असणार आहे, त्यासाठी एक लाख रुपये. आणि हे प्लॉट जे आहे पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला या ठिकाणी आहे.
पुण्यापासून पंचावन्न किलोमीटर.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी इथं तीन हजार रुपये तुम्हाला द्यायचे, आम्ही तुम्हाला एकर मध्ये आहे ना बावीस लाख रुपये ते पण दाखवणार. ते हे अकरा लाखामध्ये आहे, हे प्लॉट पण दाखवणार.
अकरा लाखामध्ये.
पण तीन हजार रुपये तुम्हाला पेड करायचे, कारण की दिवसभरचा येणं जाणंचा असणार आहे तो रन आणि दिवसभर लागणार आहे, त्यामुळं तीन हजार रुपये. आणि असे पण लोक बोलले की आमची गाडी असली तर काय करायचं, तर ताई दादा तुमची गाडी असली तर काही प्रॉब्लेम नाही, आमचा माणूस येणार आहे, जे काय खर्च तुम्हालाच करायला लागणार आहे, बरोबर ना?
बरोबर
तुमची गाडी वगैरे आमचा माणूस येणार आहे आणि तुम्हाला सगळं काही त्या अकरा लाख मध्ये दहा गुंठे पण इन्व्हेस्टमेंट असणार आहे, म्हणजे रोख भाई ठोक इथं कॅश मध्ये आपल्याला पेमेंट करायला लागणार आहे, बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर आहे. ज्या लोकांना दहा गुंठे खरेदी करायचं आहे त्या लोकांनी बी संपर्क करावा, विजिटची अपॉइंटमेंट घ्यावी.
हा बिलकुल बिलकुल.
आणि ज्या लोकांना झिरो डाऊन पेमेंट करून आज आपला एक स्वतःचा बंगलो प्लॉट्स, जिथं आपण भविष्यामध्ये आपला bungalow, row house, independence house आपल्या स्वतःच्या जागेमध्ये बनवू शकतो, अशा जागा ज्यांना खरेदी करायच्या आहेत त्या लोकांनी तर ह्या महिन्यामध्ये शंभर टक्के संपर्क करा. कारण की जर तुम्ही संपर्क केला नाही, प्लॉट बघितला नाही, बुकिंग केली नाही, तर एकही प्लॉट शिल्लक राहणार नाहीये आणि ही ऑफर पण राहणार नाहीये. तर तुम्ही जसा तुम्हाला आनंद भेटलाय,
शाहिद भाऊ आहे का? मला अजूनपर्यंत कळालं नाही की ही ऑफर आहे का शाहिद भाऊ?
ही ऑफर आहे तुमच्यासाठीच आहे. आणि आपले जे पुण्यामध्ये जे लोक भाड्याने राहतात, जे भाडं भरतात की बाबा वर्षानुवर्ष भाडे भरत आहेत, पण ते भाड्यापासून त्यांना काही रिटर्न्स नाहीये, तर ते भाडे भरण्यापेक्षा जर तुम्ही इकडे डायरेक्ट ईएमआय भरून स्वतःचा एक गुंठा जरी जागा बुकिंग केला, ते हप्ते भरत राहावा. हे तुमची जेव्हा साठ टक्के रक्कम ही आपल्या डेव्हलपरकडे जमा होईल त्या टायमाला तुम्हाला त्याचे रजिस्ट्रेशन, खरेदी खत, संमतीपत्र, सात बारा हे करून देण्यात येणार आहे. आणि उरलेली रक्कम
पण पण शाहिद भाऊ ऐका ना, अजून एक मी ह्याच्यामध्ये जोडतो मंडळी, सगळ्यांना प्लॉट खरेदी करायचं. आता शाहिद भाऊ ह्याच्यामध्ये कमीत कमी डाऊन पेमेंट किती पाहिजे की सात बारा डायरेक्टली व्हावं?
कमीत कमी पन्नास टक्के तुम्हाला डाऊन पेमेंट पाहिजे.
नाही, कोणाकडे एक दीड लाख रुपये आहे तर होणार का?
होणार ना, तरी बी होणार.
एक तीस असले तर तरी बी होणार ना डाऊन पेमेंट एक तीस पण असले तर?
तुम्ही पन्नास हजार भरू शकता, दहा हजार रुपये पण भरू शकता. तुमचे जेवढे तुमच्याकडे असणार आहेत सुरुवातीला तेवढे तुम्ही भरून प्लॉट बुकिंग करू शकता. आणि उरलेली जी रक्कम आहे ती हप्त्याने तुम्ही भरून साठ टक्के रक्कम तुमची पेड झाली, तुम्हाला सात बारा खरेदी खत, संमतीपत्र, लाईट, पाणी, रस्ता आणि जागेचा ताबा सर्व भेटणार आहे.
बघा शाहिद भाऊने हे बोलले, पण पण मी बिलकुल पण मी हे बोलतो की एक लाख तीस भरा, बघा एक लाख तीस भरा डायरेक्टली, नो टेन्शन, एक लाख तीस हजार भरा आणि डायरेक्टली सात बारा खरेदी खत तुमचा होणार आहे.
नाही, मी काय म्हणतो, पहिले तुम्ही जागा लोकेशन बघा, प्लॉट बघा, बुकिंग करा दहा हजार रुपये देऊन, आणि तुम्हाला एक तीस भरायचे, त्या टायमाला तुमची डेट कधी भेटणार आहे तुम्हाला, त्या तारखेला तुम्हाला रजिस्ट्रेशन
हम्म हा, तसंच बोलतो मी. तात्पुरता आता ईएमआय चालू करा.
ईएमआय चालू करा.
हा
आणि जेव्हा रजिस्ट्रेशन करायचं आहे तेव्हा तेवढं जेवढं तुमच्याकडे डाऊन पेमेंट असणार आहे, एक लाख असू दे, दीड लाख असू दे, दोन लाख रुपये असू दे, ते भरून तुम्ही सात बारा खरेदी खत संमतीपत्र कागदपत्र तुम्ही तुमचे बनवून घेऊ शकता.
हा हा अहो पाच लाख भरून टाका डायरेक्टली. हा बिलकुल बिलकुल. मंडळी, स्टार्टिंग बघा, लोक येणार, मला असं वाटतं की त्या प्लॉटवर येणार लोक आणि बोलणार की अरे बाप रे बाप, शेतीच दिसते इथं, घर काय दिसतात.
अहो पण आता ह्या प्लॉटवर येऊन तुम्ही बोलणार नाहीये, कारण की नगर रोड फक्त दोन किलोमीटर
हा, तीन किलोमीटर साहेब भाऊ, दोन नको, दोन कसं काय हो?
दोन किलोमीटर आहे. तुम्ही एक किलोमीटर जास्त सांगता आणि जो तीन किलोमीटरवर आहे तो दुसरा प्लॉट आहे आणि दोन किलोमीटरवर आहे तो तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही शेतामध्ये आहे, कारण की आजूबाजूला लोकवस्ती आहे, चालू रोड आहे, रिंग रोड बायपास आहे, कमीत कमी साठ फुटाचा तो रस्ता असणार आहे आणि त्या रोड टच हे बंगलो प्लॉटिंग आहे आणि सोबत एक मोठी लाईन लांबपर्यंत प्लॉटच प्लॉट, प्लॉटची कमीच राहणार नाहीये.
हा बिलकुल.
तुम्ही कधीही या, पण ह्या महिन्याच्या आतमध्ये या, शंभर टक्के तुम्हाला प्लॉट भेटणार आहे.
बघा, अठरा फुटी रस्ता आहे, ड्रेनेज लाईन दिलेली आहे, लाईटीचे खांब, डीपी आणि रस्ता तर बोललं झाडाचा, हा झाड, पाण्याचे बोरवेलचे जे कनेक्शन आहे ते सुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे.
लाईट, पाणी, रस्ता आणि तुमच्या नावाची एक प्लेट आणि एक झाड सुद्धा लावून देणार.
आता ह्याच्या पलीकडे काय पाहिजे मला हे सांगा मंडळी. उशीर न करता ह्या संधीचा मला असं वाटतं की लाभ घ्यावं. नंबर दिलेला आहे, आम्हाला संपर्क करा. शाहिद भाऊचा डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आता नंबर आलेला आहे, त्यांना पण तुम्ही संपर्क करू शकता. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.